नमस्कार मित्रांनो साहेब आज नको ना आज सकाळपासूनची ही पाचवी वेळ आहे प्लीज मला खूप त्रास होतोय आजची रात्र माझ्याकडून खरच कुठलंच काम नाही होणार हो निशा हात जोडून तिच्या समोर फार रागात उभ्या असलेल्या तरुणाला विनवणी करत होती पण तो तिचं काही ऐकणार नव्हता ना तिचे शब्द त्याच्या कानापर्यंत जातच नव्हते त्याला फक्त तिचं तारुण्यानं भरलेलं उफाड्याचं शरीर दिसत होत तिची धपापणारी त्याला खुनावत होती त्याने तिच्यासाठी खूप पैसे मोजले होते त्यामुळे त्याच्या मर्जी शिवाय ती बाहेरही जाऊ शकत नव्हती त्याला विनंती करण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता तिच्याकडे पण त्याच्या सारख्या राक्षसाला तिची दया तरी का यावी तो तर तिच्याकडे आला होता त्याच्या शरीराची भूक मिटवण्यासाठी वासना मिटवण्यासाठी आणि तिचा आवाज सहन न होऊन त्याने तिला गप्प बसून असं फार त्रासिकपणे सांगितलं आणि तो घाबरून डोळे मिटून ती गप्प बसली आणि त्याने पुन्हा तिच्या शरीराचे लचके तोडले राक्षसांच्या या जगात एखाद्या देव देवमानसा दर्शन घडणं म्हणजे फार दुर्मिळ गोष्ट आणि तो तेवीस वर्षाच्या निशावर तिची इच्छा नसताना तुटून पडला नाजूक कोमल फुलांचा सडा पायाने तुडवावा तसा तो तिला तुडवत होता आता ती थकून झोपली होती मध्यरात्री तिला जेव्हा जाग आली तेव्हा खोलीत कोणीच नव्हते कदाचित गेला असेल निघून असं तिला वाटलं तिला वाटलं की कडी लावावी पण दरवाजाला कडी लावून सुद्धा काय फायदा तू चोवीस तासासाठी तिचा मालक होता आणि ती मनाशी तशीच बोलत राहते आणि तिचे डोळे पाण्याने भरतात घरची आठवण येते वयाच्या अवघ्या सतराव्या वर्षी तिचा सौदा होतो नवी रोज नवीन इथे येणारा प्रत्येक जण वासनेचा भुकेलेला शरीराच्या नुस ते, ते चिन्हावर त्याची नजर टांगलेली असायची तिला पोट भरण्यासाठी शरीराचा भाग विकावा लागायचा विरोध करून पण किती करणार शेवटी आईला आणि भावाला पैसे पोचवायचे होते हे वास्तव कळल्यावर निशाने परिस्थिती स्वीकारली आणि वेश्या नावाच्या अग्निकुंडात स्वतःला स्वतःच्या स्वप्नांच्या आहुती दिल्या निशा निशाची निशाबाई बनली आणि लाज सोडून शरीर विक्रीचा धंदा सुरू केला एका रात्री त्याची आणि निशाची भेट झाली गिराहिक बनून आलेला तो तिच्या सडपातळ बांधा पाहून काहीसा लाजला त्याची ही पहिली भेट डोळ्यावर मस्त पैकी डिझाईन चष्मा गळ्यात लॅपटॉपची बॅग केस पावसात भिजलेले असा त्याचा अवतार त्या दिवशी तो पहिल्यांदा मित्रांबरोबर आला होता आणि पहिल्याच खेपेला त्याची निशा सोबत रात्र फिक्स झाली खोलीत प्रवेश केल्या केल्या त्याला एक वेगळीच घुसमट वाटू लागली आणि तो निशाला डायरेक्ट बोलला हे बघा मी इथे मित्राने जबरदस्ती केली म्हणून आलो मला न तुमच्या काही सो इंटरेस्ट नाही करण्यात प्लीज so, मी थोड्या वेळासाठी इथे बसतो मित्राचं झालं की जाईल मी निघून असं तो बोलला आणि तिथे असलेल्या एका खुर्चीवर बस बसला ती बेडवर बसलेली असते आणि दोघं पण मनावर दडपण आल्यासारखे बसले होते मग पुन्हा थोड्या वेळाने तो म्हणाला तुमचं नाव काय आहे आणि असं म्हणून त्याने बोलायला सुरुवात केली आणि निशा प्रश्नार्थक नजरेने त्याच्याकडे पाहत होती आजपर्यंत तिला कोणी तिचं नाव सुद्धा विचारलं नव्हतं आणि ती गप्प आहे हे पाहून तो म्हणाला हॅलो नाव आहे ना तुला आणि ती म्हणाली निशाबाई तिने तोंडातल्या तोंडात फुटपुटत तोंडात सांगितलं तिने नाव सांगताच त्यावर लगेच तो म्हणाला किती छान नाव आहे पण त्यापुढे बाई शब्द लावायलाच हवा का नुसतं निशा किती सुंदर नाव आहे काय हो तुमचं वय काय असेल आणि शिक्षण झालं की नाही तुमचं ते ऐकून ती चक्रावली आणि त्यांच्याकडे एकटक बघत होती आणि तो म्हणाला निशा थोडं पाणी मिळेल का आणि निशा त्याला थंडगार पाणी प्यायला देते तिला खूपच वेगळा वाटला तो लागवी मन मुळावी आणि त्याच्या मधुर बोलण्याने क्षणातच ती पागल झाली आजपर्यंत अनेक जणांनी तिला हाक मारली पण असे नाव घेतले आणि ते खूपच वेगळे वाटले आणि तो म्हणाला निशा माझ्याकडे समोसा आहे तू खाणार का मगाशी ऑफिस मधून सुटलो तेव्हा भूक लागली होती उभा राहून खायला वेळ नव्हता म्हणून पार्सल घेतला आणि अचानक मित्र इथे घेऊन आले तसे माझे मित्र चांगले आहेत माझी सगळी फॅमिली गावी राहते आणि मी कामासाठी इथे राहतो माझे मित्र आणि मी एकत्रच राहतो सगळं व्यवस्थित आहे त्याचं काय चाललं होतं काय माहिती तो तिला स्वतःबद्दल सगळं सांगत होता पण निशाच्या चेहऱ्यावर मात्र शून्य हावभाव होते ती काहीच नाही बोलली आणि बघ बोलता बोलता त्यानं तिच्या पुढे समोसा धरला आणि खायला सांगितला आणि तिने सुरुवात केली आणि समोसा खाल्ला समोसा खाऊन तिला बरेच महिने झाले असतील तिला असा पटापट अदाशासारखा समोसा खाताना पाहून तो म्हणाला जरा दमानं खाकी आणि मनात मनाला कधी खाल्ला आहे का नाही हिने समोसा कुणास ठाऊक आणि त्याने त्याच्या हातातला समोसाही तिला समोर हसून ठेवला आणि तिने त्याच्याकडे पाहिलं त्याने नजरेने खुनवेल खाल्ली आणि तिने दुसराही समोसा घेऊन खायला सुरुवात केली आणि दोन्ही समोसे खाऊन ती तृप्त झाली त्याने तिला पाणी दिला आणि मग ती म्हणाली साहेब रोज कित्येक जण येतात तिथे पण आज पहिल्यांदा कोणीतरी असं खायला आणलेलं आहे तुम्ही समोशाच काय घेऊन बसलात खोलीच्या बाहेर जाऊन मला वर्ष झाले असेल डाळ भात मिळेल ती भाजी खाऊन दिवस काढावे लागतात पोटभर जेवायला मिळतं तेच खूप इथे फक्त व्यवहार होतो शरीराचा आलेला प्रत्येक दिवस तरी वासना वाचने खाली निघायचं कोणी उगीच कशाचा तरी राग काढत असत शरीराचे लचके तोडत असतात कोणी बॉझचा राग काढत असतो तर कोणी पैसे वसूल करत असतात सिगारेटचे किती चटके दारूच्या वासाने तर झोपही येत नाही मला काय हवंय हा प्रश्न कोणी विचारायचंही नाही आणि विचारायचा तरी का शेवटी मी तर एक वेश्या आणि तो म्हणाला मला सांग तुला काय हवे धीरजच्या त्या पायाशी बसते आणि म्हणते माहीत नाही पण तुमच्या नजरेत एक पारदर्शकपणा जाणवला कसलाही कपट नाही लोभ नाही शरीराची हवस नाही तुम्ही खूप चांगले आहात आणि तो म्हणाला निशा मला दिसते की तू मनाने खूप साधी भोळी आहे इतले लोक तुझा किती गैरफायदा घेत असतील तू बाहेर गेली नाहीस ना मग तू माझ्यासोबत फिरायला चल आणि तिचे डोळे पाण्याने भरून आले आणि ती अगदी मुसमुसून रडायला लागली आणि तो म्हणाला अग मला खास कोणी मैत्रिणी नाही मित्र आहेत पण त्यांच्या सोबत जास्त शेअरिंग करत नाही पण तुझ्यासोबत खूप बोलावंसं वाटलं तुझं ऐकावंसं वाटलं मी बोलून बघतो तुझ्या दलाला सोबत आणि आपण बाहेर जाऊ नको साहेब राहू द्या आता इथला अंधार हाच माझा सोबती आहे बाहेर उजेडात लोकांच्या नजरा मला जगू देणार नाहीत प्रत्येक वाटेवर एक ना एक पांढर पेशी माणूस नजरेला येईल ज्याने माझ्या सोबत रात्री घालवला त्यांच्याशी नजरा नजर झाली तर आधीच मी जिवंत असून मेली तर आहेच पण पुन्हा मेल्याहून मेल्यासारख होईल मला माफ करा पण बाहेरचा उजड नकोच आणि तो म्हणाला मी तुला भेटायला इथे आलो तर चालेल का आणि निशा हसून म्हणाली मला हसू हसूच येत काय साहेब गरिबाची थट्टा करता का तुम्ही बदनाम व्हाल या गल्लीत आता आलात पण परत नका येऊ कधी तुम्ही इथे देवाची मूर्ती जरी आणून बसवली तरी तुम्हाला नाव ठेवेल हा समाज आपला समाज आतून खूप आहे त्यांना काही नाही पण आया बहिणीने सुरक्षित असायला हवे आम्ही हा धंदा करतो म्हणून किती जणांची अब्रू जाण्यापासून वाचली आहे हे सगळे अगदीच मनापासून नाही करत कोणी माझ्यासारखे कितीतरी पोरींचा सौदा होत असेल दिवसाला पण त्यावेळी हा समाज कडक कपड्यांमध्ये फेटा घालून विरोध जाऊ द्या साहेब बोलायला गेलं तर अख्खी रात्र कमी पडेल तुम्हाला उशीर होत असेल आणि तो म्हणाला नाही निशा तू बोल मी ऐकतोय ना आणि तू सतत स्वतःला वेशा म्हणून बोलू नकोस तू एक सन्मान कर जे काम करतेस ते पोटासाठी करतात त्याच्या या बोलण्यावर निशा त्याच्या प्रेमात पडली पूर्ण रात्र त्यांनी मनसोक्त गप्पा मारल्या कधी पहाड झाली हे समजलं नाही मनात एक आशेची पालवी फुटली तिच्या मनात दिवसभर त्याचेच विचार घोळू लागले पहिल्या प्रेमाची हळवी चाहूल तिच्या मनाला प्रसन्न करून जाते आणि अचानक कोणाचा तरी आवाज तिच्यावर कानावर पडला आत येऊ का आवाज तर ओळखीचा वाटला म्हणून तिनं मान वर मान करून पाहिलं तर धीरज हातात कसली तरी फाईल घेऊन छान उभा असतो आणि ती त्याच्याकडे आश्चर्यचकित होऊन पाहत होती साहेब तुम्ही पुन्हा म्हणाला त्या दिवशी तुला भेटलो तेव्हा काहीतरी विसरलो होतो इथं माझ आणि ती गडबडून म्हणाली नाही मला तर काही दिसलं नाही पण तुम्ही बघू शकता तुम्हाला सापडलं तर ठीक आणि धीरज तिच्या जवळ आला आणि तिचा हात हातात घेऊन म्हणाला तूच राहिली होती इथे आता मी तुला घ्यायला आलोय निशा आणि तिच्या डोळ्यातून घडा घडा अश्रू व्हायला लागले आणि धीरज तिच्या अश्रू अश्रूपासून तिच्या अश्रू पुसून म्हणाला आता अजिबात रडायचं नाही आणि ती त्याच्या छातीवर डोकं ठेवून म्हणाली फक्त आज एवढ शेवटचा रडू द्या उद्यापासून कधीच नाही रडणार आणि त्याने तिला घट्ट मिठीत घेतली तिने त्याला मिठी मारत अलगट डोळे मिटून घेतले तर मित्रांनो कशी वाटली आमची कथा कथा आवडली असेल तर एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनल ला सबस्क्राईब करायला विसरू नका थँक्यू धन्यवाद